नमस्कार, रामकृष्ण हरी, जय हरी विठ्ठल. आम्ही सर्व मित्रमंडळ, माऊली मित्रमंडळ नांदेडचे असून मागील 10 वर्षापासून गेले 3 वर्ष चहा, नाश्ता, पोहे हे सर्व आम्ही चालू केलं. त्याच्यानंतर मसाज पण आमच्याकडे कंटिन्यू 10 वर्षापासून केले. मागील 7 वर्षापासून आम्ही प्राथमिक उपचार, दवाखाना आणि मेडिकल औषधी ह्या उपचारार्थ आम्ही मागील 7 वर्षापासून अविरत इथं सेवा देत आहोत. त्यामध्ये आमच्याकडे ऑर्थोपेडिक डॉक्टर असतात आणि दुसरे कन्सल्टिंग डॉक्टरसुद्धा असतात, ज्यामध्ये हाडाचे फ्रॅक्चर झाले असेल किंवा स्टिचेस द्यायचे असतील किंवा एमर्जन्सी काही जर कार्डियाक अटॅक आले असेल किंवा त्यांना आमच्याकडे मोठ्या दवाखान्यात पोहोचण्यासुद्धा कार्डियाक ॲम्ब्युलन्सची सुद्धा आमच्याकडे व्यवस्था असते. बाकी पूर्ण औषधी आमच्याकडे मोफत असून आम्ही हे मागील 7 वर्षापासून दवाखाना आणि मेडिकल, त्या व्यतिरिक्त आमच्याकडे चहा आणि पोहे 24 तास, जेवणामध्ये बेसन पोळी आणि पूर्ण वेळ मसाज ही आमच्याकडून एक अविरत सेवा चालू आहे.
गेले 7 वर्षापासून आपण किती किती लोकांपर्यंत पोहोचला, किती लोकांना उपचार दिले, असं काय आपल्याकडे आहे?
दरवर्षी माझ्या मते आमच्याकडे आम्हाला 1.5 ते 2 लाख लोक आम्हाला व्हिजिट देतात. हे म्हणजे पूर्ण म्हणजे मेडिकल आणि नाश्ता, जेवण ह्या पूर्ण गोष्टीमध्ये आम्हाला 1.5 ते 2 लाख वारकरी आम्हाला व्हिजिट देतात.